काय झाडाला एवढे चांगले आंबे लागले, मला आज आमरस वगैरे करावं हे करावं, पण या माणसाचं दुसराच मूत पिऊन येतंय. ह्याला ह्याला काय पुरणपोळी वगैरे असलं नाही खाऊ वाटणार ह्याला. ह्याला दारू पे, मटण खा, कुठं काय कर कुठं काय कर. ह्या माणसाने नुसतं वैताग आणून सोडलाय, नको नकोसा जीव करून टाकलाय या माणसानं. काय करावं ह्या माणसाचं आणि काय नाही खरंच.
अय रुपये. हा?
अय बाबा अय, अरे काय लाज बिसरी आहे का नाही? पडलं की तोंडावर मी.
मला लाज, मला शिकते का तुलाच?
तुला आणि काय शिकू बाबा मी?
हा? अरे तू बोलते का? हा रुपये नीट आहे हिसाबात.
हा हिशोब नीट उभा राहा पहिलं तू.
हा हा
आणि नवरायस का भवरायस असला? हा अरे बघ किती आंबे बिंबे आले, काय आमरस बिंबरस करून खावं काय करावं का?
हा
आणि उठलं की दारूच पिऊन येतोस, मूत पिऊन येतोस. आ
झुमका गिरा रे बरेली के बाजार में, झुमका गिरा रे.
गिरा.
जसा आहे आंब्याचा झुमका आहे ना, तसा तो झुमका करीन मी, समजलं का?
हा अरे तुला उभा राहायला येते का बघ पहिलं, निघा मला झुमका करायला.
आ? स्वतःच्या पायावर उभा आहे मी, समजलं का?
हा हा दिसतंय स्वतःच्या पायावर किती उभा आहेस, नीट उभा राहा पहिलं.
काय हा? तुला काय पाहिजे बोल, फक्त तू सांग.
अरे हाय का काय सगळं बेंटेक्स आहे हातामध्ये, गळ्यामध्ये, पायामध्ये.
हा अरे तुला सोन्याचं आहे ना असं एवढं खोकं भरून आणि खोकं.
हा हा खोक घरात खायला भाकर आहे का बघा पहिलं.
हा टेम्पो भाड्याने करून तुला सोनं आणीन, काय समजलं का?
टेम्पो भाडं ना, तुला टेम्पोच्या भाड्यात बसून यावं लागतंय.
हा हा मग मी त्या गाडीत बसून येईन ना.
हा तीच म्हणलं.
तुला काय अजून काय पाहिजे सांग. सोनं झालं, चल अजून बोल बोल तू.
हा अरे घरात पहिलं राशन आहे का बघ पहिलं.
काय ए बघ, टेम्पो भर शेंगदाणे आणीन, टेम्पो भर.
अगं बया टेम्पो भर शेंगदाणे, घरात खायला भाकर नाही म्हणून टेम्पो भर शेंगदाणे, लाज तरी वाटावी माणसाला.
दोन दोन ट्रका शेंगदाणे आणि दोन ट्रका शेंगदाणे.
ए नीट उभा राहा पहिलं सांगायला लागले.
तुला काय पाहिजे सांग.
मला काय नाही पाहिजे,
हा हे कैऱ्या कशाला तोडल्या?
रस करायचा घरी आज, पुरणपोळी करावं म्हणलं.
मी पेत नाही रस, माहिती ना तुला, मी रस पितो का?
तुला मूत लागते प्यायला, तू कसा रस पिशील?
अरे दारू पितो, मूत म्हणते का त्याला?
हा मारबीर नका तुम्हाला सांगायला लागले बघा, तुम्हाला मारबीर नका, मला हातबीत लावू नका.
हा नीट. हा मग नीट मूत न म्हणायचं, दारू म्हणायचं, अमृत.
काय नीट? हा अमृत, अगं बाया बाया अमृत.
हा समजलं?
समजलं मला, सगळं समजवायचंय, तू नको समजवायचं तिकडं.
दाबडच पुढे ना. काय म्हणली? हा नीट हिसाबात.
काय नाही म्हणले मी, कशाला तुला काय म्हणू तेव्हा, आणि तुला म्हणून तरी काय उपयोग आहे? काय हिशेबामध्ये?
आज मटण करायचं, मटण.
हा आज नसते मी मटण मिटण करत.
काय मग तू तुला आहे ना हल्लीच म्हणून समजायचं मग.
हा तो हान, तुम्हाला हाणायच बसलस.
तुम्ही म्हण, तुम्ही. हा नीट लाज सोडून दे.
हा तुम्ही लाज आहे का लाज? इज्जत बी नाही तेवढी आपली तुम्हाला आवाजाव बोलण्यासारखी.
काय मग कशाला लग्न केलं माझ्या संग?
हा दिलं ना बापाने लग्न,
हा तेव्हा झोपली होती का? डोळे झाकले होते तू हे? हा आंधळी होती का?
आम्हाला नव्हतं माहिती दारू पिताडायचं म्हणून, दिलं माझ्या बापाने लग्न लावून, मी काय जबरदस्त महाग लागून नाही आले पळून, कळलं का?
नीट हिसाबात.
हिशोबामध्ये काय हिशोबात राहायचंय?
समजलं का?
काय समजलं का?
चल मटन शिजव.
काय चल मटण मिट असलं काय नसते बनवीत मी, तिकडं काय करायचं कर तिकडं जा.
हा नाही आजच्या आज तुला हाकून देईन लगेच.
हा जा, मला बी नाही राहायचं तुझ्यापाशी.
हा चल नेक मग.
काय चल निघ. काय दलिंदर माणूस आहे बाया, नुसतं वैताग आणून सोडलं नुसतं.
हा चल बघतोच तुझ्याकडे आता घरी गेलो. चल.
कुठे गेला काय ना बाई नवरा.
काय माणूस आहे बाई, ती पोरगी निघली असन, फोन उचली ना बाबा, काही कळा ना बाई या माणसाचं. बाई, कधी काय यांना शिकवलं का नाही काय माहित वेळेवर. अहो येडे का खुळे, अख्ख्या रानात चापून आले ना तुम्हाला, कुठे गेलते?
बाई मी लाडाची ग लाडाची कैरी पाडाची. <laughs> तिकडे गेल तर रानात कैरी सापडली पाडाची.
झालं एवढ्या
मस्त पैकी जाऊ कापू.
एवढ्या रानात फिरून एक कैरी.
मग आंब्याला एकच कैरी पडत असते, असे सगळ्या नाही पडत.
ऐका, ती बहीण येऊ राहिली माझी, तिचा फोन आला लय रडत होती.
ऐकतोय. मेवणी मग मेवणी.
ऐकून घ्या. हा, तर ती म्हटली नवरा लय मारितोय, मला राहायचंच नाही याच्या बरोबर, मरणाचं मारलंय तिला.
हा.
मग ती रडत होती, मग ती निघलेली राग राग, तर तिला आणायला जा स्टँड वरती, नाही तर ती ना जायची रागाच्या भरात ती दये.
अरे अरे अरे. हा. नाही नाही नाही, कशी जाईन ती, मी जातो ना आणायला.
ती म्हणती मला नांदायचं नाही काय नाही. आता हे बघा, आता आई बाबा वारलेत, त्यांच्यानंतर मी नाही तर कोणी, आपल्यालाच बघावं लागेल तिचं सगळं.
नाही का का ना येऊन येऊन तिकडं. हा हा.
हा, तेवढी घेऊन येताना पण इकडे तिकडे बोकाळता आणि तुमच्या तर काही विश्वासच नाही.
अजिबात नाही. आता मा इकडं असं झालं म्हणून मी तुला केलं, म्हणजे तू मामाची पोरगी.
माझं तसंच झालं, म्हणलं चला.
हा, तू तिकडं ते झालं म्हणून तो मला केलं.
आगीतून फुफाट्यात पडल्यासारखं झालंय. काय नाही, तुम्ही जा
जाऊ का?
जा ना.
मी आली असेल स्टँडवर.
अहो ती जाईल कुठं निघून, तुम्ही नाही दिसले तर रागाच्या भरात.
मी असल्याशिवाय कशी जाईन कुठं?
हा का,
मला बघितले हसन, दाजी आले दाजी आले दाजी आले.
तुम्हाला बघितलं मला कधी हसू नाही आलं, तिला कधी येईल?
शेवटी मेवणी आहे ती.
हा ना, जाता का?
हा हा निघत.
नाहीतर हीच कैरी डोक्यात घालीन.
नक नक धरी कापून काय घरी जाऊन.
जा जा, नाही ते कामाला सुचतेत नसते, आई त्या बिळावर रेगा वाढायची घाण सवय आहे माणसाला.
व्यवस्थित झाला ना प्रवास?
प्रवासाचं काय, तुम्ही असताना, तुम्ही असले की प्रवास व्यवस्थित होते बघा दाजी. बरं झालं तुम्ही आलात घ्यायला.
रुपाली, साडू भाऊ काय म्हणताय आमचा?
काय म्हणाय दाजी साडू भाऊ, त्यांना दारू पिण्याशी दुसरं काय येते का?
काय झालं?
दारू प्यायचं, मूत प्यायचं आणि मारहाण करायची बस, दुसरं काय नाही.
लई वेळेस सांगितलंय पाहुण्याला दारू नका पेत जाऊ, एवढी सोन्यासारखी बायको भेटली तुम्हाला. तू नको टेन्शन घेऊ, मस्तपैकी बहिणीकडे राय, जवळ राहायचं तर तवर राय, आई आरामात मी आहे ना, कम काळजी करते.
तुम्ही आहेत म्हणून कशाला आले असं दाजी.
हा मग दे बहिणीला आवाज देतोय, बोललो तिला.
हा ताई,
अरे अरे पिशी धर,
ताई.
अगं बाई आली काय? <laughs>
हा
भेटा चांगलं एकमेकीला कडकाडून भेटा.
अगं काय झालं? काय झालं? काय बोलले काय तुम्ही?
नवऱ्याचं घरा नाही.
काय सांगू बाई, माझा नवरा रोज दारू पिऊन मला मारायला लागलाय बाई, लय वैताग
अगं काय झालं?
कशी झाली बघ ना,
आलाय बघ मला तर.
अहो थांबा ना, बोलू द्या ना मला.
कशी होती न कशी झाली.
हा, बोल.
बोल बोल बोल, उगी उगी उगी.
अगं शांत हो आता, माझं ऐक, तू इथंच राहा, तिकडे जाऊच नको. हा
दाजी बी असंच म्हणले.
सांगितलं ना तुला, काहीच काळजी न करू, मी आहे ना.
हा, काही नाही, त्याला चांगला धडा शिकू.
हा
हा, आणि वेळ आली ना तर त्याच्यावर केस ठोकू, म्हणजे चांगला जाग्यावर येईन तो. आता लय वेळा झाली, आजची गोष्ट नाही ना.
अरे कुकू आहे शेवटी, एवढा फास्ट निर्णय नाही घ्यावा लागत.
लग्न अ ककू, मी कसं तुम्हाला वटणीवर आणले आठवत नाही का?
तशी तू कडक आहेस, तशी ती कडक नाही, लूज आहे ती.
हा, मग आता मीच त्याला वटणीवर आणणार, तुम्ही नका टेन्शन घेऊ. येईनच ना, बायकोची आठवण येईनच ना.
मग ते एक काम कर,
कुत्र्याने 10 गावं घेतले ना, त्याला मालकाच्याच घरी यावं लागतं.
आता ही ईद आली ना, तू जाय त्याला वट निवांत, तर आम्ही दोघं निवांत संसार करू.
अहो, तुम्ही काय डोकं बिकं पडलेत काय?
काय म्हणले दाजी?
अहो लोक शेण घालते ना तोंडात, काय अक्कल बिक्कल आहे का नाही?
अरे मग त्याच्या घरचे असते ना त्याला नीट करायला, तू कायला नीट करती आहे ना ती.
बहिणीचा संसार आहे, तुम्ही नादी नाही लागायचा.
बरं चल, नको बडबड करू.
बरं ती जाऊ द्या.
हे आंबे आणले तिनं खायला तुला बघ.
काय हो, मी तुझ्यासाठी आंबे आणलेत हो शेतातले.
तुला काय आंब्याचं पडलंय बाई, तू पण ना. चला ही घरात घ्या पिशवी, आंबा लयच
हा
अगं पण तुझ्यासाठी लई चांगले आणलेत ग तुला रस करण्यासाठी.
भारी आहे. तुला मला तू
मस्त रस कर, तिला नाऊ धुऊ घाल आणि खाऊ घाल.
नाव तू घाल का पाळण्यात राहते काय?
तसं नसतं, नवीन बहीण घरी आली का
एवढी अक्कल आहे मला, चार पाहुणे आला त्यांचा पाहुणचार करायचा. तुम्ही नका शिकू, तुमच्या खानदानात तर नाहीये, आमच्या खानदानात संस्कार आहेत तेवढे.
आलं खानदान, त्याच्या खानदानावरच येत आहे नुसतं.
हं. काय लावलं तुमच्या आईनी वर्ण तुम्हाला? एक काम नीट करता येतं का? तुम्ही नका बोलू माझ्या बहिणीसमोर, तोंड लय उघडता.
मेवणी आहे, तिच्या समोर नको इज्जत
चला घरात चला.
हा चला घरात, मी नाही नेणार, या ना.
घालू माई. ही धरपीशिनी, मी आलो हे करून.
हा चल ग.
आणि इकडे मी घेते दाजी.
आहेत की नाही काय माहिती.
बाई ग बाई.
हो मैनाबाई, अहो ग्रामपंचायतची मिटिंग आहे, शिपाई आला होता का सांगायला?
हा आला होता सरपंच, म्हणून तर निघाले गाई गाईत.
हां बर, काय झालं?
हा
मी म्हटलं तो आला की नाही का तुम्हाला, म्हणजे काय होतं आता तुम्ही उपसरपंच आहात, सांगणं मी चालता चालता म्हटलं सांगून जावा असं का?
नाही नाही आला बरोबर. नाही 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 नाही, काय तिकडेच निघाले. हा
बरं बरं बरं. काय झालं आहे माहिती आहे का, आज बहुतेक निर्णय घ्यायचे आहेत आपल्याला.
हा हा
लोकांना पाणी वेळेवर मिळालं पाहिजे, थोडेसे एक दोन रस्त्याचे कामं राहिले ते पण करून घेऊयात.
हा ना, ते एक हा ना,
आणि सदस्य येतात सगळे आपले, पण एखाद्या वेळेस चुकून उकून एखादा नाही आलं तर न्यावं ॲडजस्ट करावं लागतं.
हा जाऊ दे, ऍडजस्ट करावं लागतं थोडंफार, ते पण आपल्याला काय.
चालेल या मग, आज महत्त्वाचे निर्णय आहेत आपले.
बरं बरं चालेल.
हां चालेल, हो
हा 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 ठीक आहे.
हो सरपंच, इकडं कुठं?
राम राम. काय नाही, ते मिटिंग आहे ना आज ग्रामपंचायतची, आता
हा
अच्छा अच्छा अच्छा, हा हा हा
तुमचे मंडळी उपसरपंच आहेत म्हणून म्हटलं चालता चालता निरोप द्यावा, शिपाई आला होता की नाही, आज जरा महत्त्वाचे निर्णय घ्यायचे आहेत. काय आहे, उन्हाळा दिवस आहेत, लोकांना वेळेवर पाणी सुटणं गरजेचं आहे.
हा हा सुटलं पाहिजे. हा
पुढं ग्रामपंचायत इलेक्शन आहे तोंडावर, बरोबर आहे की नाही?
हा खरं
म्हणजे आपल्याला सगळं मतदान लोकांची कोण आहे आतापर्यंतच नाही ओरड,
नाही आले नाही.
बरोबर.
6 महिन्यावर इलेक्शन आलंय, मग आपल्याला काही न मानता मतदान व्हायला पाहिजे.
हम्म
हा
शेवटी कामाची पावती मिळते ना, असं आहे.
सगळे सदस्य येतात का मीटिंगला?
लोकांना म्हणण्याची गरज नाही पडली पाहिजे मागच्या पंचवार्षिक सारखं. आता काय
काय म्हणले?
सगळे सदस्य येतात का मीटिंगला?
हा येतात आता, एखादा चुकून उकून नाही.
येतात ना, बरं आहे.
एखादा अर्धा हजार चुकून उकून,
घ्यायचे ऍडजस्ट करून.
हा तुम्हाला कसे ऍडजस्ट करते?
अहो पण
हा नाही ते आहे, त्यात इथलं वेगळं आहे, तिथलं वेगळं आहे.
हा हा हा
म्हणजे त्यांना ऍडजस्ट करता म्हणजे
म्हणजे
आता संसार पाणी म्हणा,
हा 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 हा
संसारातले चढ उतार संसारातले.
संसारातल्या गाड्या एकमेकांना. हा हा
बरोबर तसंच आहे, इकडे ऍडजस्ट आहे ते.
तशी आमची बायकोला हुशार आहे.
हा बर चला येऊ का मी?
<laughs> हा, या या या.
चालेल.
या.
तुमचं चांगलं चालतंय कॉमेडी अगदी बस.
हा, लय कॉमेडी, लय
यालाच प्रपंच म्हणते.
असं आहे का?
मित्रासारखे राहते.
असं आहे काय? बरं आहे बरं आहे, असंच पाहिजे असंच पाहिजे.
हा.
चला येऊ,
हा
या आलेच.
या या चालेल.
मॅडम, गाडीला चावी आहे, पेट्रोल नाही, ती याच्यावर आहे, बॅटरीवर आहे.
हा हा. तुम्हाला आल्यावर बघते.
हा या, जपून जा हा.
हा हा हा.
सावकाश जा आणि लवकर माग ये,
हा, नका सांगू तुम्ही मला,
नाही ते झोपशील तिथंच मीटिंग मध्ये.
तेवढेच काम आहेत मला.
तुला भरोसाच नाही, आमरसवर पिलाय रपा रपा.
जाऊ का नको?
हा ये. अय रुपाली, झोपली का काय?
हो, झोपलेच होते दाजी.
उठ, काय येडी झोपायचे दिवस आहेत काय हे?
का हो? मग आता काय करणार?
अरे चल मस्त पैकी जाऊ आपल्या आमरेत फिरू, मस्त पैकी गप्पा मारू.
हा होय. हम्म.
रुपाली, मला हे कळत नाही, माझ्या नशिबात ते भुत्याण्याऐवजी तू यायला पाहिजे होती.
काय हो? काय बी बरं का दाजी, माझ्यापेक्षा ताई कितीतरी चांगली
हा अरे किती तू प्रेमानं बोलती, तशी ती वाचक्यान धावती नुसती कुत्रे वाचक्यान धावती. माणूस प्रेमानं बोलायला गेले का काय?
आहे का नाही?
पण काय आता चाललंय म्हणून दिलंय देवानी म्हणून सांभाळायचं, चालायचं पुढं.
जाऊ दे दाजी,
पण नाही नाही, तू ना आली असती ना माझ्या नशिबात मस्त.
माझ्या नशिबात आहे ना तसलं
मग ते तसंच असतंय, ज्याला जे पाहिजे ते भेटत नसतंय आणि ज्याला नको ते भेटत.
भेटत नसतंय. ते बरोबर आहे बघा दाजी तुमचं.
हा बरं चल मस्त बाकी फिरायला जाऊ, गप्पा छप्पा मारू. हा लाजली लाजली. <laughs> आम्ही येऊ नाही.
यायला काय नाही बरं का, पण आता ताई आई तर उगाच नसलेला कुठं न व्हायचं म्हणायची.
1-2 तास येत नाही ती मीटिंग घे ग्रामपंचायतची.
हा होय.
हा नंतर त्यांना चहा नाश्ता पाणी असतं, मग गप्पा छप्पा मारून येईन ती.
हम्म.
तिला एकदा संधी पाहिजे फक्त घराच्या बाहेर पडायची, मग संधीचं सोनं करते ती.
हा का? हा ना.
हा हा चल येऊ मस्त पैकी फिरून आपण.
हो चला.
चल ये बस इथे बस, तीच ती घरी जाऊन झोपती.
तर काय करू दाजी,
अरे इथं एक एक क्षण महत्वाचा आहे आणि प्रत्येक क्षणाचा माणसाने उपभोग घेतला पाहिजे, आहे का नाही?
तेवढं आहे, तेवढं आहे बघा, तुम्ही खरं बोलताय. हा
बरं काय म्हणतो ती साडू भाऊ काय काय करतेत काय नाही करीत?
साडभाऊ काय करत नाही, दारू पितेत, तमाशा करतेत, सगळ्या घराचा त्यांनी तमाशाच लावलाय बघा. काय म्हणजे बायांच्या नादी लागलेत, सगळे उद्योग करतात, सगळे मारहाण करायची बायकोला, घरात राशन पाणी नाही आणायचं, काय नाही.
काय एवढी सोन्यासारखी बायको देवानं दिली आणि ह्यो बाबा तिकडं दुसरीकडे शेण खातोय. कायच करावं मी म्हणतोय माणसाला.
असं असतंय दाजी, चांगल्याला चांगलं भेटत नसतंय कधी.
हा तसंच असतंय, चांगल्याला चांगलं भेटत नाही, अवघड असतंय.
हम्म. ही मिरची कसली म्हणली दाजी?
ही मिरची, अरे ही लवंगी मिरची आहे तुझ्यासारखीच एकदम.
हा
<laughs>
काय म्हणता बघा दाजी तुम्ही तर ना.
कुण्या गावाच अल्पा करू, अहो कुण्या गावाच अल्पा करू, अन बसलय डौलात अन खुद खुद हसतय गालात.
लय छान गाणं म्हणतो हा.
असंच आनंदात माणसाने राहावा, आनंदात प्रत्येक क्षण घालावा, त्यामुळे माणसाचं आयुष्य वाढतं, लाईफ वाढतं, आहे की नाही?
दाजी मला बी तुमच्या सगळं नवरा पाहिजे होता बघा.
मी कुठं नाही म्हणतोय, अवश्य आपण एकत्र राहू, गप्पा छापा मारू, काही टेन्शन घेऊ नको.
नाही हं?
हा.
नाहीतर माझा नवरा तसला. अहो कधी एक गोष्ट गोष्ट कधी त्यांना प्रेमानं मला बोलला नाही, की कधी बाजूला बसून असं कधी गाणं म्हणला नाही, का म्हणा नाही तू चांगली दिसती का वाईट दिसती, काही सुद्धा नाही म्हणत. येऊन जाऊन नुसतं दारू पिणं आणि हिंडणं बोंबलत बस, आणि आलं की मारहाण करणं.
अरे अरे मग काय असतंय बरं का, ते गाडीचे दोन्ही चाक आहेत ना, हे सरळ चालले पाहिजे दोन्ही. एक जरी कॉल मारला ना तर दुसऱ्या चाकाचा काही उपयोग नाही. त्यासाठी दोन्ही चाक त्याला सरळ आणि सारखे पाहिजे. तुझा काहीतरी चुकत असेल रे का नाही?
बरोबर बोलतोय. नाही हो दाजी, माझं काही चुकणार आहे हो, तुम्हाला तर माहितीच आहे मी किती साधी सरळ आहे ते.
नाही, तुझा स्वभाव चांगला आहे, प्रेमळ आहे, मनमिळावं आहे, त्यालाच कळत नसेल येड्याला आपल्या बायकोला कसं समजून घ्यावा, काय करा म्हणून.
हम्म. मग मग तेवढं आहे.
हा <laughs> हा ना.
कधी समजून काय माहिती माझ्या नवऱ्याला. तुम्ही लय चांगले दाजी, माहिती का?
अरे चांगलं, मग मी तेच सांगत आहे ना.
ताईचं नशीब इतकं चांगलं ना,
मी या ताईचं, अरे ताईचं नाव नको काढू आता अशा टायमाला तरी. चालल्यात आपल्या गप्पा, चालून दे, तिचं काय नाव घेती मधीच.
सांगायला लागले ना, किती भारी नशीब आहे ना.
तुम्ही दोघी बोलत असल्या ना तर तिचं गुण गायचं तिच्यापाशी, मायापाशी गायचं नाही.
बरं ठीक आहे, नाही
आपलं चाललंय ना गप्पा छप्पा, मग आपल्या चालून दे, कशाला नाव घेते तिचं? चांगल्या मूडमध्ये आपण गप्पा मारतो.
ती पण आहे बघा दाजी खरंच.
मग
पण इथं आलं ना मला पण लय करमायला लागले बघा.
करमणारच, वातावरणच तसं आहे इथं.
हा ना.
हा,
हम्म. नाही पण तुमच्यामुळेच करमायला लागले खरं सांगायला गेले तर.
स्वभाव आपला स्वभाव तसा आहे, पण त्या भूताला कुठं कळत आहे.
हम्म. असतं असतं.
हा
आयला सरपंच तिथं घरी नाही. हे हा इकडं बसलेले आहेत राव. आणि त्या बायाला कोणते घेऊन बसले गाडी हे सरपंच? सरपंच बाईला बी सांगावं लागेल संध्याकाळी बरं का पाहू.
बरं आता काय म्हणते?
काय नाही बघा, बसले आपलं निवांत.
हा
काय आता तुम्ही आणले मला फिरायला इकडं.
मग तेच म्हणलं जरा हवा बदल करू, हवा पालट करू, मग माणसाचं मन हे होतं, दुसरीकडे लागत नाही, आहे का नाही?
हम्म. हा.
हो सरपंच साहेब,
हम्म.
काय रे?
मी काय म्हणतो तुम्हाला, तेवढं त्या सरपंचीन बाईनी ना ते कागद सांगितलं तिथं, पण तुम्हाला घरी पाहिलं मी तिथं घरी काय दिसलेच नाही तुम्ही.
हा हा, आईला आता तिला कागदानी येता नाही आली का? मीटिंगला गेली का थोबाड घेऊन तसंच?
हा ते म्हणे भाऊ शिक्के बिक्के मारले म्हणे मॅडम म्हणलं तिथं कागद आहे तेवढा घेऊन या म्हणे.
हा चल देतो मी.
चला बरं.
हा चल.
हे कोण आहेत?
ए मेवणी आहे माई.
मेवणी का?
हा आता आली काल परवा.
अरे हा हा हा, मी चला येतो मी पुढं.
हा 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 चल, हा चल चल आलो.
चला.
हा ताईला सगळं यांनी नाही ताईला सांगावं जाऊन की दोघं गप्पा मारीत होते म्हणून.
हा मग त्यात काय एवढं, गप्पा तर मारतोय आपण.
सांगून दे, सांगितलं काय फरक पडतो?
हा चला.
चांगल्या चालल्या होत्या गप्पा.
हो ना.
आईला अजून कसं काय येणार काय ना सरपंच? हो हा.
ह्यो कागद आहे.
हा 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 शिक्का मारलेला ना याच्यावर?
हाय त्याचे हे काय सही सिक्की दोन्ही पण आहे.
हा हा सही शिक्के आहेत.
जा घेऊन मग.
यावं का सरपंच?
हा या या या.
काय भारी लसूण आहे बाई, काय भारी लावलंय ताईनं लसूण.
काय बघा ते रुपा,
ताईनं म्हणलं कसला लसूण लावलाय मस्तपैकी.
ताईनं ताईनं नाही लावला, यांनी लावला यांनी.
हा
अरे ह्यो अख्खा लसूण हे का मी एकट्याने लावलाय, मी एकट्याने काढलाय, जुड्या बांधिल्या नाही तर लटकून ठेवलाय.
हा होय.
तिचं काम काय माहितीये का?
हा.
रोज काढायचं आणि ह्या भाजीत घाल, रोज काढायचं त्या भाजीत घाल. अरे घालते तर काय, ती कारल्यात लसूण घातलं त्या दिवशी तिनं.
अहो दाजी आता लसूण भाजीसाठीच आहे का नाही मला सांगा बरं.
आणि मग कारल्यात घालतात का लसूण? बाकीच्या भाज्यात घातल्याला ठीक आहे. एकदा काय म्हणली, डायरेक्ट तुम्हाला लसूण फ्राय करून देते म्हणला.
लसूण फ्राय?
हा म्हणले अख्खा लसूण काढी दे, भगुल्याची दे आणि खायला देते.
बाई काय करणार ताईचं तर लईच
अरे काय आता काय सांगायचं तुला, उटपळ ग्रामपंचायत, उटपळ ग्रामपंचायत.
लय ग्रामपंचायत.
त्या ग्रामपंचायतनी येडी झाली जशी येडी. एक दिवस तिनं मला त्या ग्रामपंचायतीसाठी सोडून नाही द्यावा तिनं.
हा ना. नाही नाही ओ दाजी काही कसं बोलताय तुम्ही.
अरे मग स्वयंपाक मीच करावं का? हा मीच खायला द्यावं का तिला?
हा
अहो ते कुठे गेल्या सरपंच बाई?
मीटिंगला गेली गावात.
अहो का येणार नाही का आता?
काय काम होतं?
अहो सही घ्यायची मला.
आता इथं नाही ना, ते सगळे गाबाळ घेऊन गेले असेल, सकाळी या.
आज का तुमच्या तुम्हाला नाही देता नाही का?
हा नाही मला नाही अधिकार, सगळे अधिकार त्यांच्याकडे ते.
असं ठीक आहे, मग येतो मग.
<laughs> हा या. हा हायला मगाशी तो तिकडेच आलता कागद न्यायला, आता ह्यो म्हातारा आलाय. यांनी नाही तुझ्या बहिणीला सांगाव. आणि ती मरणाची कडक आहे, तुला माहित नाही अजून.
नाही हो दाजी
अशी कधी कधी ना घरात कोपऱ्यात घेते आणि ठेशी ती मला.
सांगेल.
आता काय सांगायचंय तुला, आता या आतल्या गोष्टी सांगू नाही, पण मेवणी येतो लाडाची म्हणून सांगतो या गोष्टी.
हा हा का दाजी तुम्ही मार खाता का तुम्ही तिचा? हा का?
हा
पण दाजी काय झालं, आपण गप्पा तर मारतोय.
हे मारतोय आपण गप्पा, पण त्यांच्या मनात दुसऱ्याच गप्पा यायच्या.
हा
जमाना लय अवघड आहे.
नाही हो दाजी.
<laughs> चल हा लगेच
झालं चला घरात मग आता काय. अहो मग स्वयंपाकच म्हणलं मी.
स्वयंपाक कर. हा मी तर येतो रानातून जाऊन.
हा
हा जाय. आले का?
हा.
ती झोपली, मी बसलो होतो आपलं फुटाणे खात होतो. अरे ती झोपली, मी फुटाणे खात होतो.
तुमचं काम होतं बाहेर.
कुठं?
बाहेर.
मग आपलं बाहेर जाऊन आलो मी.
कधी?
आत्ता.
मी पिऊन पाठवला होता.
मग त्याच्याकडे कागद दिला नव्हता का?
कुठे होते तुम्ही त्यावेळेस?
<laughs> तवा वय आपल्या मिरच्यातल्या मिरच्या दाखायला नेलत्या तिला, गावारीच्या शेंगा मिरच्या म्हणलं तोड तुही बहिणी सर मस्तपैकी मिरच्याचा ना.
हा. मग तिथं तिथं
अरे गप्पा मारित होतो, बिचारी तिच्या नवऱ्याचं सांगत होती. त्या
गावातले गावातले आबा आले होते.
त्या आबाला सही शिक्का पाहिजे, त्यांना घरकुल आलाय ना, तेव्हा तो सही शिक्काला तेव्हा तेव्हा लसूण काढीत होतो.
हं? निरोप आलेत, निरोप.
आणि अरे नाही, ऐकून तर घे राव.
बायको कमी पड राहिली. मोके पे चौका.
नाही <laughs> नाही नाही, तसं काही नाही, अजिबात नाही.
हा. <laughs> बायको कुणाची आहे?
ते मनात सुद्धा आणू नको तसं.
बायको कुणाची आहे? मी तुम्हाला आज ओळखते का? हा, काय गप्पा मारत होत्या ऐकलं त्यांनी पिऊन माझ्या सांगितलं, आला निरोप, काय चाललं होतं.
कोणी काय म्हणला?
हा, सांगितलं. तुम्हाला काय करायचं? बोलू का त्याला तोंडावर?
नको नको, ती बोलत होती, मग मी आपलं तिला उत्तर प्रत्युत्तर देत होतो.
हा, ती बोलत होती. बोलू का तिला बाहेर?
तिने प्रश्न केला,
बाहेर बोलू का?
बोले होता तुपली बहीण आहे ती.
लाज वाटती? हं? लाज वाटती? आज नाही आली, 2 तास नाही झाले येऊन तिला, 2 तास नाही झाले येऊन. लाज नाही वाटत? नाही तिथं खायची घाण घाण खायची सवय ना.
अरे
अन्न खाताना, अन्न खाताना, अन्न खाताना.
अरे पण बरं मी, अरे पण मी प्रेमानेच बोलत होतो ना तीस.
अहो, उपसरपंच आहे गावची, स्वतःला तर काही करता येत नाही, बायको हालचाल करती तर घाला तिची पण घाला सगळी मातीत. हा, वय बघा, तुमचं नशीब मी भेटले, माझं नशीब फुटकं तुम्ही मला भेटले. हा हा, ही ही आहे का जागा आहे का याला? एक केस रूट राहिले का? राहिले का?
काय
अहो नका, हो नका, अशा आव्हान नका आणू ह्यो गरीबाचा. अहो तुम्ही किती आतल्या गाठीचीत ना, मला माहिती आहे ना. बाई दिसली का लाळ गळली, बाई दिसली का लाळ गळली.
ती बाई आहे का मेवणी आहे माई, तुझी बहीण आहे सख्खी.
हा का? पाळणा बांधायचा का? पाळणा बांधायचा?
तिच्यावर बिचारी असा प्रसंग आला, आपण नाही आधार द्यायचा तर कोणी द्यायचा?
अगं बाया बाया बाया, बायकोचा दुखत असलं ना असं रडू येत कधी. हा हा ना, लग्न करता का?
अरे बिचारी प्रसंग आलाय देव.
लग्न करता?
नको, एवढं मोठं दिलेलं असताना तिकडं काय हे करू?
हा हा, शिस्तीत राहायचा.
हा
मला जर परत आलं ना कानावर, तिला आवाज द्या, आवाज द्या.
अजिबात नाही. रुपा, ए रुपा,
ए रुपये, निघ ना बाहेर.
रुपाली म्हणाव, बहीण आहे तुझी.
रुपये इकडे. कुठं जग मारत होती यांच्या बरोबर?
मी
हा, रानात
अरे ते शिपाई आला तेव्हा आपण बोलत होतो, त्यांनी सगळी काशी केली, नीला सांगितलंय.
एवढं जवळ बसून मिरच्या दाखवत होत्या का? का फोडून दाखवत होत्या मिरचीच्या आत किती ब्या आहेत, मोजित होत्या काय?
आली गाडी जरा
दोघे मिळून मोजित होत्या का मिरच्या आतल्या ब्या?
मग काय झालं गप्पा मारत बसलं म्हणून?
एवढ्या रे सगळ्यांनी बघितलंय.
हळू बोल, भीतीला कान असते, शेजारी ऐकत येन.
भीतीला काना नाही. तुम्ही ठेवली काय गावात?
बरं मला सांग, काय बोलत होतो रे आपण?
तुम्ही ठेवली काय?
काय नाही, तुम्ही तिच्याबद्दल सांगत होते, ताई
हा
काय सांगत होते?
अशी आहे, ताई तशी आहे, ताई लय चांगली आहे.
चांगली आहे आणि माझा नवरा आणि कौतुक
हा.
अरे त्या काळतोंड्यानी त्या शिपायांनी तुला काही सांगितलं असन एकाचे दोन.
बोली ना, फोन करून बोलून घेईन. थांबा थांबा.
कशाला फोन करती? ऐक ना, नको ना फोन करू.
हॅलो, हा कुठे?
ते मग आलत ते कागद न्यायला, आपण तिथे बसलो होतो.
घरी आहे घरी. तू काय ऐकलंय ना ती तोंडावर येऊन सांग. हा, ये पटकन पळत, 2 मिनिटात आलं पाहिजे. हा, ये.
म्हणजे तो माणसं आमच्या काय करतो ते हे करायला पाठवलं होता का तो?
कशाला बोललं काय नको मॅडम लय तडा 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 तडा.
काय काय आता येऊ राहिलाय कळलंच. काय
हा बोला ना मॅडम सरपंच बाई.
काय तिकडे सर, तिकडे सर.
हा
काय काय म्हणत होते?
हे भाई हे गप्पा मारत होते गुलू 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 गुलू.
हा मिरचीच्या रानात का?
हा हात काय ठेवत होते कुठं काय एकदम असे चिटकून बसलेले होते.
हा
वरून काय म्हणत होते ते?
ताई कसं खोटं बोलताय तुम्ही?
अरे खोट खोटं बोललं ना तर जीप गळून पडा तू जीप.
अय, त्याचा आवाज बंद, आवाज बंद. हा हा हा
इतकं
ए भो माया
ऐका ना, खोटं बोलून बोलून आपल्या डोसक्याला एक केस नाही राहिला, टकलं झालं ना प्लेन.
खोटं नाही बोला माणसाने. अरे मी म्हणत होतो आमच्या लग्नात लाईटची गाडी होती.
तो बोलतोय, तो बोलतोय, आवाज बंद.
सांग.
सांग.
नोकरीचा प्रश्न आहे भाऊ, मी जे खरं आहे ते सांगणार आहे.
हा हा बोल बोल अजून.
हा हे काय म्हणे, हा तू आहे ना लवकर नव्हतं लग्न व्हायला पाहिजे म्हणे, माझ्या संगत लग्न व्हायला पाहिजे होतं म्हणे,
अरे याच्यात
जाऊ नको म्हणे नवऱ्याकडे, आता त्या नवरा सोडून दे. ते लय सांगत होते कवर बी गुलू गुलू गप्पा मारत होते.
खरं बोलल्यावर आहे ना साक्याला पण राग येतो.
तू ग्रामपंचायतचा शिपाई नसायला पाहिजे होता रे, मग तुला सांगितलं असतं मी.
काय करता? हात लावून दाखवा, हात लावून दाखवा.
मी छानलं, मी छानलं.
लावा बरं हात आता हाय इथं सरपंच बाई.
हा हात लावून दाखवा. हा
तू भेट मला एकांतात तुझा आता.
या खंडात तुम्ही चला ना घरात, तुम्हाला मा हिसका दाखवीन मग.
हा
तुझा आता तो काम करतो.
हो येऊ का बाई? हा हा येतो हा सरपंच बाई.
मला तो अनुभव आहे मला, मला नको नेऊ.
हा हा अगं तुला इथं कशाला आणली होती?
अगं ताई असं काय नाही.
तुला इथं कशाला आणली होती?
तिला कशाला मारी ती, कशाला मारी ती तिला?
कशाला आणली होती? इथं माझं नाक, इथं
मला कशाला मारत तू?
अरे तिला कशाला मारी ती?
माझं हा नाक काप.
अय, काय काय चाललंय?
हा हा?
कुठे रुपी? हा किती दिवस झाले तू इथं आहे? चल.
आलं बाई
हा
हो तिकडे येऊ
ताई सांगायला.
हा
नको माझ्याकडे. हे असल्या
साडूबा,
हा
असल्या कारणामुळे तुला आहे ना तुझा नवरा नांदवीत नसन.
हो साडू भाऊ, अहो आता तुम्ही पाहुण्याच्या घरी आहेत.
इकडं हा पाहुण्याच्या घरीत म्हणजे ए तुझी बायको इकडे आहे,
चल घरी. हा मेहुणी इकडे होय. हा ते जरा काय होतं मोठा वाटत.
घेऊन जा तिला.
चल.
अय अय
असंच कर
हा एवढ्या दिवस राहिला ते का नाही?
बाबा, मला नाही तुझ्यासोबत, मी तर ताई ताईच्या घरी राहणार आहे.
अहो साडू भाऊ जरा शिस्तीनं बोला, बायको आहे तुमची, ती लग्न केलेली आहे.
हा मग काय बिगर लग्नाची का?
तुझ्या. एक मिनिट, एक मिनिट शांत. तुझ्या आहे ना असं करणामुळे मोठा नवरा दारू पित असेल तुला मारित असेल
तू गप्प आहे ना, नवऱ्याबद्दल नको, नवऱ्यासमोर काय नको बोलू.
हा
हा ना, हेच करती ना कुठं ने?
सांगा दाजी तुला.
हा आता एक काम करा, आता तुम्ही चला, हिला राहू दे इथंच.
नाही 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 नाही, हिला न्यायची काय हाणायची ती हाणायची
हा मेवणी बाई तुम्ही चला आता. हा
लाज वाटते का?
जागेवर आणायची.
आ?
हा.
ए, अरे तू माणूस आहे का कोण आहे?
हा? हा.
बाईकवर हात उठ येतो
अ, नक्का पुगडपण आण.
मग
इथं बाईक कोण नवऱ्याला मारती
इकडं उलट उलट असत.
असं का?
हा या वाट. हा?
काय माझ्या बहिणीला आणतो, माझ्या बहिणीला आणतो.
हा? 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 हा?
हा, तुझी बायको आहे काय?
बायको आहे माझी बायको. हा.
बॉन्ड पेपरवर लिहिलंय काय बायको म्हणून हाणायची? तुझ्यासारखे नीट केलेत, सुतासारखे सुतासारखे नीट केलेत.
200 लोक होते, 200 200.
हे बघ ए, जोपर्यंत आहे ना हे पिन आणि ते सोडित नाही ना तोपर्यंत माझ्या बहिणीचं नाव नाही घ्यायचं, इथंच राहणार,
हा. हा. हा.
हा,
मग तुम्ही चला, तुम्ही चला मग.
समजलं का?
परत सांगितलं ना माहिती.
हा चल निघ. काय काय निघ, चल चल चल.
अहो, सोडा मला.
आ!